पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव द्यावं यासाठी महाराष्ट्रभर प्रचंड असं आंदोलन झाले होते, कारण सावित्रीबाई फुलेंचं योगदान या देशाला कधी विसरता येणार नाही आणि म्हणून शैक्षणिक क्षेत्रामध्ये सावित्रीबाई फुले या सर्व बहुजनांच्या आणि सर्व महिला वर्गाच्या एक प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचं नाव विद्यापीठाला देऊ, पुणे विद्यापीठाला देऊन काही वर्षच झालेले आहेत, तरी इतकी का घाई झाली की उपकेंद्राला दुसरं नाव द्यावं, यामागे काहीतरी राजकारण आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून जे विद्यापीठ अधिसभा आहे त्याचं जे काम आहे की विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अधिक चांगलं काम करण्याकरता, दर्जा दुरुस्ती करण्याकरता या प्रतिनिधींनी काम केलं पाहिजे. ते तिथे चर्चा काय करतात की इतक्या कोटीचं काम झालंय, हे कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं पाहिजे का, यांचे भांडणं अधिसभेत या पद्धतीने होत आहेत. आणि पुणे विद्यापीठाची अधिसभा हे नामांतर करण्याकरता नेमलेली आहे का, लोकांनी यासाठी यांना निवडून दिलेलं आहे का? यांनी त्या ठिकाणी बसून विद्यार्थ्यांच्या मूलभूत प्रश्नावरती, शैक्षणिक प्रश्नावरती काम केलं पाहिजे. आणि आमची नाशिककर म्हणून nashik शहरातील सर्व परिवर्तनवादी व्यक्ती, पक्ष, संघटनांना आम्ही सगळ्यांना समोर एकत्र करणार आहोत आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि संविधानप्रेमी सर्व नाशिककरांच्या वतीने आम्ही मागणी करणार आहोत की कोणत्याही परिस्थितीमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्रास सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र असंच नाव असलं पाहिजे, याच्या व्यतिरिक्त कुणाच्याही नाव देण्याची आम्हाला गरज वाटत नाही. कारण सावित्रीबाई फुलेंचं नाव विद्यापीठाला देऊन काही वर्षच झालेले आहेत आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये सुद्धा जर विचार केला की यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिकमध्ये आहे, त्यांचे उपकेंद्र विभागीय केंद्र अमरावतीला आहेत, नागपूरला आहेत, त्या ठिकाणी त्यांनी काही इतर नावं नाही दिलेले आहेत. इतर विद्यापीठे सुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करतात, ते काही त्यांना वेगवेगळे नावं देत नाही. म्हणून पुणे विद्यापीठाला हे का असं सुचवावं सुचावं की आपण असा उद्योग केला पाहिजे? नावांच्या अस्मितेतून सावित्रीबाई फुलेंचा इतिहास तुम्ही गाडण्याचा जर कोणी प्रयत्न करणार असेल तर नाशिककर आणि nashik विभागातील सर्व जनता, ते अहमदनगर असेल, ahilyanagar असेल, आत्ताच त्या ठिकाणी सुद्धा आंदोलन होणार आहे. आणि पुणे आणि ahilyanagarच्या या दोन्ही ठिकाणच्या, nashik आणि ahilyanagarच्या या दोन्ही उपकेंद्रांना कोणतेही नवीन नाव देण्याची गरज नाही, अशी भूमिका भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, संविधानप्रेमी नाशिककर चळवळीच्या वतीने, परिवर्तन चळवळीच्या वतीने आम्ही आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर याची दखल घेतली नाही तर सर्व परिवर्तनवादी व्यक्ती संघटना एकत्र येऊन आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि हा सर्व डाव जो रचलेला आहे पुणे विद्यापीठाच्या अधिसभेने हा उलटून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा इशारा आम्ही आज आता सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करत आम्ही आज देत आहोत.
ओके. जयवंत खडताळे, राजर्षी शाहू महाराज स्मृती शताब्दी समिती.
अ, सावित्रीबाई फुलेंचं नाव पुणे विद्यापीठाला देण्यासाठी एक मोठा संघर्ष करण्यात आलेला आहे. त्या संघर्षामधून सावित्रीबाई फुलेंचं नाव हे अ, पुणे विद्यापीठाला देण्यात आलेलं आहे. आता पुणे विद्यापीठाच्या संरचनेनुसार जी वेगवेगळे विभागीय केंद्र आहेत, त्या विभागीय केंद्र म्हणजे एक प्रशासकीय व्यवस्था असते. ज्याप्रमाणे आपली राज्य शासनाची प्रशासकीय व्यवस्था आहे, विभागीय कार्यालय आहेत, जिल्हा जिल्हा परिषद आहेत किंवा अं, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, त्या प्रकारची ही एक प्रशासकीय व्यवस्था आहे. त्यामुळे अशा प्रशासकीय व्यवस्थेमध्ये वेगळं नाव कुठलं कुणाच्याही व्यक्तीचं देणं हे काही योग्य होणारी गोष्ट नाही. परंतु सावित्रीबाई फुलेंचं अवमूल्यन करण्याच्या हेतूने आणि ते नाव कुठेतरी हाईड करण्याच्या उद्देशाने अशा प्रकारची जर मागणी येत असेल तर त्याला आमचा तीव्र विरोध आहे आणि ते होता कामा नये.
विराज देवांग, ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या nashik उपकेंद्राचा संघर्ष हा मला वाटतं की एका दशकापेक्षा मोठा संघर्ष आहे. सातत्याने पुणे या विद्यापीठाचं उपकेंद्र नाशिकमध्ये यावं याकरता विद्यार्थी संघटना, शिक्षक संघटना आणि एकूणच नाशिकचे जे काही नागरिक होते यांनी लढा दिला होता. आणि जेव्हा उपकेंद्र नाशिकचं हे अ, प्रत्यक्षात उतरतंय, अशा वेळी सावित्रीबाई फुलेंच्या नावाने असलेल्या विद्यापीठाच्या अ, उपकेंद्राला सावित्रीबाईंच्या, ज्योतिबांच्या विचारांच्या अत्यंत अ, विरुद्ध असलेल्या माणसांची नावं या ठिकाणी सुचवल्या जात आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य नाशिककर म्हणून आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत की सावित्रीबाई फुल्यांच्या लेगसीला काळीमा फासेल असं कुठल्याही प्रकारचं नाव या ठिकाणी विद्यापीठाच्या उपकेंद्राला देता कामा नये. आणि त्यासोबतच सावित्रीबाई फुले ज्यांनी या देशामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, अशाच सावित्रीबाईंच्या नावाने हे विद्यापीठाचं उपकेंद्र या ठिकाणी हवंय. विद्यापीठाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. विद्यापीठाची एकूणच जी क्वालिटी आहे ती देखील अनेक वर्षांपासून घसरते आहे. तर अधिसभेमध्ये या गो- महत्वाच्या विषयांवर चर्चा केल्या क- करण्याच्या ऐवजी विद्यापीठाच्या उपकेंद्राला कोणाचं नाव द्यावं अशा प्रकारची चर्चा होणं अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. त्याच्यामुळे नाशिकच्या उपकेंद्राला सावित्रीबाई फुलेंचंच नाव देण्यात यावं, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही वेगळ्या व्यक्तीचा विचार करता कामा नये. याकरता नाशिककर म्हणून आम्ही आज या ठिकाणी एकत्र आलो.
ॲडव्होकेट शरद कोकाटे, राष्ट्र सेवा दल, nashik. नाशिकमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या उपकेंद्रास अनेक संघर्षातून मान्यता मिळालेली आहे. या उपकेंद्रास वेगवेगळ्या पद्धतीची नावं सुचवण्यासाठी गेल्या काही दिवसापासून nashik शहरामध्ये मागणी होते आहे. त्या निमित्ताने आमची मागणी आहे की या विद्यापीठाला, या उपकेंद्रास कोणाचंही इतरांचं नाव न देता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र nashik असंच नाव असायला हवं. त्या निमित्ताने जर कोणी वेगळी मागणी करत असेल तर नाशिककर अशा मागणीला खपवून घेणार नाही आणि सावित्रीबाई फुलेंचं अवमूल्यांकन होईल किंवा त्यांना दुय्यम स्थान दिलं जाईल अशा पद्धतीची कुठलीही मागणी शासनाकडनं किंवा कुठल्या संघटनेकडनं यापुढे नाशिककर रेटू देणार नाही.